अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने दररोज महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करून ते तीर्थ जर हट्टी, संतापी, तापट, चिडखोर, भांडखोर, एकाग्रता, अभ्यासात एकाग्रता नसणारी मुले, हट्ट करणारी मुले, अतिशय खोडकर मुले, आईवडिलाचं न ऐकणारी मुले, अतिशय वाईट व्यसनाला लागलेली मुले किंवा घरातले इतर सदस्य जे चोरून अनेक व्यसनं करतात, दारू, मांसाहार, सिगारेट ओढणे, बिडी ओढणे किंवा अनेक प्रकारची व्यसने, पत्ते खेळणे, जुगार खेळणे, अशी जी व्यसनं असणारी अनेक लोकं आहेत, त्यांना जर महादेवाच्या पिंडीवरील तीर्थ विशिष्ट नित्यसेवा ग्रंथातील सेवाशंकराची ह्या शीर्षकाखाली असलेली स्तोत्र मंत्र वाचून जर ते तीर्थ, अभिषेक तीर्थ, ताटात साचलेलं अभिषेक तीर्थ जर त्या सदस्यांना पाण्यातून, जेवणातून, चहातून त्यांना दिलं तर तुमच्या घरातले सर्व सदस्य सर्व प्रकारच्या व्यसनातून मुक्त होतील. मुलांची अभ्यासातली एकाग्रता वाढेल. ते हट्टी, संतापी, भांडखोर, चिडखोर, न ऐकणारे, अभ्यास न करणारे, अभ्यास लक्षात न राहणारे, मुलांचे जे काही प्रश्न आहेत ज्याच्यामुळे सर्व पाल्य त्रस्त आहेत, त्या सर्व लहान मुलांच्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर महादेवाच्या पिंडीवरील शिवमहिम्न तीर्थसेवा, महामृत्युंजय मंत्र जप तीर्थसेवा, गायत्री मंत्र जप तीर्थसेवा, श्री स्वामी समर्थ मंत्र जप तीर्थसेवा, श्री कालभैरवाष्टक स्तोत्र वाचून तीर्थसेवा, श्री महामृत्युंजय कवच वाचून तीर्थसेवा किंवा श्री सूक्त वाचून तीर्थसेवा, शिवकवच वाचून तीर्थसेवा किंवा गणपती अथर्वशीर्ष वाचून तीर्थसेवा, या ज्या सर्व पिंडीवरच्या अभिषेकाच्या तीर्थसेवा ज्या आपण श्रावण महिन्यामध्ये करतो, त्या तीर्थसेवा करून जर ते तीर्थ सातत्यानं त्या हट्टी, संतापी, तापट, चिडखोर, भांडखोर किंवा अभ्यासात एकाग्रता नसणारे, अभ्यास न करणारे, आईवडिलांचं न ऐकणारे, कुव्यसनाला, कुसंगतीमध्ये वाईट व्यसनाला लागलेले, वाईट मुलांच्या संगतीत राहणारे, गुंड किंवा वाईट चालीच्या मुलांमध्ये राहणारे, न ऐकणाऱ्या मुलांना जर ते तीर्थ दिलं तर निःसंशयपणे 40 दिवसामध्ये ह्याचं प्रत्यंतर येतं. जास्त व्यसन अनेक दिवसाचं असेल तर कमीत कमी 6 महिने तरी हे महादेवाच्या पिंडीवरचं तीर्थ तुम्ही त्या मुलांना किंवा घरातल्या व्यसनी सदस्यांना देऊ शकता. दारू मांसाहार तर ह्याच्यानी 40 दिवसामध्ये ह्याचं